रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, असा काय गुन्हा केला पंढरीनाथा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाथा. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाथा. नामदेव संत झाले, नामदेव संत झाले, पायरीला जागा दिली, पायरीला जागा दिली. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाथा. नामदेव संत थोर भक्त लोळे पायावर, नामदेव संत थोर भक्त लोळे पायावर. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाथा.
तुकारामाची ऐकून वाणी, गाथा घेऊनी आली इंद्रायणी. तुकारामाची ऐकून वाणी, गाथा घेऊनी आली इंद्रायणी. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, असा काय गुन्हा केला पंढरीनाथा. इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाथा, इंद्रायणी डोहामध्ये बुडविला गाथा, बुडविला गाथा. धन्यवाद.